अर्चनाच्या माहेरी कायमच हसत खेळतं वातावरण असे. त्यामुळे अजितचं हे असं रागावून ओरडणे, आकांड तांडव करणे अर्चनाच्या जीवाला खूप लागले होते. तिला सारखं ते अजितचं बाजारातलं वागणं आठवून रडू येत होते. तिने 2-3 दिवस रडण्यात घालवले. खरं तर ती मनातून खूप घाबरली होती. तिला सारखं मनातून वाटत होतं की हे असं अजितचं वागणं आईबाबांना सांगावं, पण तिने स्वतःला आवरले. अजितला अर्चनाच्या रडण्याचं काहीच वाटत नव्हतं. त्याच्या मते त्याने केलं तेच बरोबर होतं. 3 दिवस तिने रडून घालवले आणि शेवटी स्वतःला सावरले. अजितचा राग 5 दिवसांनी शांत झाला आणि 6व्या दिवशी अर्चनाच्या छोट्या नंदेचा फोन आला. तिच्या मुलाचा 5वा वाढदिवस होता म्हणून ह्या तिघांना पण बोलावले होते. सासू बोलू लागली, मी येत नाही, तुम्ही दोघे जाऊन या. आता मात्र अर्चना मनातून घाबरली. तिला अजितचे त्या दिवशीचे वागणे आठवले. अजित, हो आई, आम्ही दोघे दुपारी जाऊन दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर येतो असं बोलला. अर्चनाला बोलला, आपण दोघे जाऊ. ती हो बोलली. उद्या बाजारात जाऊन बाबूला वाढदिवसासाठी ड्रेस घेऊया असं तो म्हणाला. आणि अर्चनाला बाजारात म्हटल्यावर भीतीच वाटली. सकाळी दोघे बाजारात गेले तेव्हा एक दुकानात अजित अर्चनाला घेऊन गेला. तिथे त्या दुकानातला एक मुलगा ड्रेस दाखवू लागला आणि ताई हा ड्रेस बघा, तो ड्रेस बघा असं करू लागल्यावर अजित त्या मुलावर खेकसला आणि बोलला, ए ताई, ताई काय करतो आहेस, मला बोल काय बोलायचं ते. तो मुलगा गप्पच झाला आणि मग अजितने एक ड्रेस पसंत केला आणि तो घेऊन दोघे निघाले. दुसऱ्या दिवशी दुपारच्या एसटीने दोघे निघाले आणि 3 तासांनी नंदेच्या घरी पोहोचले. ननद दादा वहिनीला बघून खूप खुश झाली. तिच्या मुलाच्या वाढदिवसाला जेवण आणि बाकीचे काम करायला अचूने खूप मदत केली. नंदेची सासू बोलली, पण अर्चना तू सगळ्या कामात खूपच हुशार आहेस. वाढदिवस झाल्यावर रात्री पुरुष मंडळी बाहेर हॉलमध्ये झोपली आणि बायका आत रूममध्ये झोपल्या. ननद अर्चूला बोलू लागली, वहिनी दादा तुला बंधनात तर ठेवत नाही ना? आम्हा बहिणींना ठेवायचा तसा. अर्चनाला पटकन रडू आले. ते बघून ननद बोलू लागली, वहिनी दादा असंच आम्हा दोघी बहिणींना पण खूप त्रास द्यायचा, म्हणून आम्ही दोघींनी पण त्याच्या जाचातून सुटण्यासाठी जे पहिलं स्थळ आलं त्याला हो म्हटलं. देवाच्या कृपेने आमचं सगळं चांगलं आहे, पण दादा खूपच हेकट आहे. त्याला समोरच्यांना त्यांच्या मनाप्रमाणेच वागवायचं असतं. अर्चनाला अजूनच रडू येऊ लागले. तेव्हा ननद बोलू लागली, पण आईचा स्वभाव खूप सुंदर आहे, ती तुला कधीच त्रास देणार नाही, ती तुला अगदी मुलीप्रमाणे वागवेल. हो, आई छान वागतात अगदी, असं अर्चू बोलली.
दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करून अजित आणि अर्चना निघाले. अर्चना प्रवासात गप्प गप्प होती. ते बघून अजितने विचारले, काय झालं? ती काही नाही असं बोलून गप्प झाली. अजित प्रवासात गर्दी होती तेव्हा अगदी अर्चनाच्या जवळ जाऊन तिला कोणाचा धक्का लागू नये म्हणून जपत होता. 12 वाजताच्या दरम्यान दोघे घरी आले. असेच दिवस जात होते. लग्नाला वर्ष होत आले होते तरी अर्चना पुन्हा कधीच हॉटेलमध्ये गेली नाही. सासूला त्याचं खूप वाईट वाटत होतं. पण अजित पुढे दोघी पण काहीच चालेना. अर्चना घरात गप्प गप्प राहत असे. सासू बिचारी तिला अजिबात त्रास होऊ नये असं आवर्जून वागण्याचा प्रयत्न करत असे. लग्नाला 1.5 वर्ष झाले आणि अर्चना गरोदर राहिली. सासू आणि अजित खूप खुश झाले. अर्चना गरोदर असल्याचे कळल्यावर अजित खुश होतो. तिची सारखी काळजी घेत असतो. 7व्या महिन्यात अर्चना डिलिव्हरीसाठी माहेरी जाते. माहेरी अर्चनाचे खूप लाड होतात. 9व्या महिन्यात अर्चना एका मुलाला जन्म देते. अजित आणि त्याची आई खूप खुश होतात. बाळाचं बारसं केलं जातं. मुलाचं नाव सुमित ठेवलं जातं. अर्चना 4 महिने माहेरी राहून बाळाला घेऊन पुन्हा सासरी येते. सासू बाळाला सकाळी मालिश, अंघोळ घालून मगच हॉटेलमध्ये जात असे. अजित मला लहान बाळांना घ्यायला भीती वाटते असं बोलून जास्त बाळाला घेत नसे. सासूला हॉटेलमध्ये रोज जावं लागत असल्यामुळे अर्चनाला एकटीलाच दिवसभर सर्व बाळाचं करावं लागत असे. सासू अधूनमधून वरती येऊन बाळाला बघून जात असे. अर्चनाला सासूचा खूप आधार वाटत असे. अर्चनाने अजितबरोबर बाहेर जाणे पूर्णपणे बंद केले होते. सासू अर्चनाला तिला लागणाऱ्या वस्तू बाजारात जाऊन घेऊन येत असे. अर्चना महिनोमहिने घराबाहेरच पडत नसे. तिला घरात कंटाळा येत असे, पण तिला आता अजितबरोबर कुठे जायलाच भीती वाटत असे. सुमित हळूहळू मोठा होत होता. सासूसुद्धा त्याचे खूप लाड करत असे. अजितबरोबर कुठेच जात नसल्यामुळे अजित आणि अर्चनाचं भांडण होत नसे आणि सासू तिला अगदी मुलीसारखी जपत असे. पण म्हणतात ना, सगळं चांगलं होत असलं की काहीतरी विपरीतच घडतं. तसं अर्चनाची सासू एके दिवशी रात्री जेवत असताना अचानक तिच्या छातीत दुखायला लागतं. अजित रिक्षा बोलावतो आणि त्यांना हॉस्पिटलला न्यायला धावपळ करतो. पण रिक्षा हॉस्पिटलच्या दारात पोचेपर्यंत त्यांचा जीव गेलेला असतो. त्यांना मेजर हार्ट अटॅक आलेला असतो. त्यात त्या वारतात. अर्चना तर घरी डायरेक्ट प्रेत आलेल्या बघून खूप रडते. आई, तुम्ही अशा कशा आम्हाला सोडून गेलात? देवा, तू आईंना का नेलंस? माझा आधार गेला, असं ओरडून बोलत ती रडत असते. अर्चनाच्या माहेरचे येतात, तिला धीर देतात. 12 दिवस हॉटेल बंद ठेवण्यात येतं. पण 12 दिवसानंतर आईची जागा कोण घेणार, म्हणजे हॉटेलमध्ये जेवण कोण करणार हा प्रश्न येतो. आणि मग नाईलाजाने अजित अर्चनाला तू हॉटेलमध्ये ये असं लग्नानंतर 4 वर्षांनी बोलतो. सासू वारल्यानंतर 15 दिवसांनी अर्चना हॉटेलमध्ये जायला लागते.
अर्चना जमेल तशी सकाळी हॉटेलमध्ये लागणाऱ्या सामानाची वाटपाची तयारी लवकर उठून करत असे. सुमितला 5वं वर्ष चालू असल्याने त्याला शाळेत बालवाडीत घातलेलं असतं. त्यामुळे तो शाळेत गेल्यावर अर्चनाला 3 तास निवांत वेळ मिळत असे. त्यामुळे ती तेवढ्या वेळात हॉटेलच्या जेवणाची तयारी करत असे. 2-3 दिवसातच अर्चनाच्या लक्षात आलं, अजित तिला हॉटेलच्या किचनमधून बाहेर येऊन देत नसे. कोणी गिराईक हॉटेलमध्ये आलं की अर्चनाला तो आत जा असं खुणवत असे. अर्चनाला या गोष्टीचा खूप राग येत असे, पण ती काहीच बोलत नसे. अर्चना हॉटेलमध्ये जायला लागल्याला 3 महिने होत आले आणि एके दिवशी अजितचे लांबचे चुलत काका मरण पावतात. त्यामुळे त्याला तिकडे जाणे गरजेचे असते आणि त्यात त्या दिवशी बुधवार असतो. त्यामुळे मांसाहारी खाणाऱ्याची हॉटेलमध्ये खूप गर्दी असते. अजित नाईलाजाने पूर्ण हॉटेल अर्चनावर सोपवून तिकडे जायला निघतो. अर्चना तिच्या मदतीला तिच्या एका बाजूच्या बाईला बोलावून घेते. अजित दुपारी 1 वाजताच्या दरम्यान तिकडे जायला निघतो आणि त्याला तिकडून यायला निदान रात्रीचे 8 वाजणार असतात. तो अर्चनाला जाताना काळजी घे, हॉटेल आज लवकरच बंद कर, नेहमीसारखं 9 वाजेपर्यंत चालू ठेवू नकोस, असं सगळं सांगून निघतो. अजित निघून जातो. अर्चना दिवसभर सगळं छान सांभाळते आणि नेमकं तिचं घड्याळाकडे लक्ष नसतं. रात्रीचे 8:45 वाजून जातात आणि एक गृहस्थ हॉटेलमध्ये जेवत असतात. म्हणून ती म्हणते, हे साहेब जेवले की मग सर्व आवरून हॉटेल बंद करेन. आणि तेवढ्यात अजित येतो. हॉटेल अजून चालू आहे बघून हॉटेलमध्ये कोण आहे की नाही ते न पाहता अर्चनावर जोरात ओरडतो, तुला सांगितलं होतं ना आज हॉटेल लवकर बंद कर, मग अजून काय करते आहेस इथे अजून? आणि सुमित कुठे आहे असं विचारतो. अर्चना बोलते, सुमित शेजारी आहे. अजित अतिशय चिडलेला असतो, पण हॉटेलमध्ये गोंधळ घालत नाही. पण घरी गेल्यावर अर्चनाबरोबर खूप भांडतो आणि रागाच्या भरात तिच्यावर हातसुद्धा उचलतो. ती फक्त 2च वाक्य बोलते, अहो मी चांगल्या घरातली मुलगी आहे, माझ्यावर तुम्ही संशय कसला घेता? तिच्या या वाक्यावर अजित अजून चिडला आणि त्याने तिच्या 2 कानाखाली मारल्या. अर्चना रोजच हॉटेलमध्ये जात असल्यामुळे आता रोजच घरात अजितच्या या संशयी स्वभावावरून त्या दोघात भांडण होऊ लागले. सुमित 5 वर्षाचा झाल्यावर अर्चना पुन्हा गरोदर राहिली. पण यावेळी हॉटेलमध्ये तिच्यामुळे अडू नये म्हणून अजितने तिला गरोदरपणात माहेरी पाठवलं नाही. हॉटेलमध्ये तात्पुरता एक कामगार ठेवण्यात आला, पण त्याच्या हातचे जेवण लोकांना जास्त न आवडल्यामुळे धंदा कमी होऊ लागला. अर्चना हॉटेलवर पुन्हा जाऊ लागली, पण अजितच्या संशयी डोक्यात रोज काही ना काही येऊ लागले. अजित त्याचा राग घरी येऊन अर्चनावर काढू लागला. रोजच घरात भांडण होऊ लागले. अर्चनाने 9 महिन्याने मुलाला जन्म दिला. यावेळी पण मुलगा झाला. मुलाचं नाव अशोक ठेवण्यात आलं.
डिलिव्हरी झाल्यावर अर्चनाची आई तिला एक महिन्यासाठी माहेरी घेऊन गेली. इकडे अजितने स्वयंपाक करण्यासाठी एक बाई ठेवली. अर्चना एक महिना माहेरी राहून पुन्हा सासरी आली. छोटा मुलगा 1 वर्षाचा होईपर्यंत अर्चना हॉटेलवर गेली नाही. पण अजित दिवसेंदिवस तिच्याशी भांडू लागला. धंदा नीट होत नाही, तू हॉटेलवर येत जा असं बोलू लागला. आणि शेवटी छोटा 3 वर्षाचा झाल्यावर ती पुन्हा हॉटेलवर जाऊ लागली. अर्चना हॉटेलवर जायला लागली तर होती, पण अजितचं तिला सर्वांसमोर ओरडणे, सतत तिला घालून पाडून बोलणे सतत चालूच असे. अर्चना तिचं काम अगदी मन लावून करत असे, पण अजित तिच्यात खोट काढत असे. मोठा मुलगा सुमित आता दुसरीला होता आणि छोटा मुलगा अशोक 4 वर्षाचा होत आला. रोज अजित अर्चनावर संशय घेत असे. एखादा हॉटेलमध्ये आलेला पुरुष जरा जास्त वेळ थांबला तरी अजित त्याचं अर्चनाबरोबरचं काहीतरी चालू आहे असं बोलू लागे. तो तिला नको नको ते प्रश्न विचारत असे, तिला रागाने बोलून हैराण करत असे. त्याच्या मनात संशयाने घर केलं होतं. तो बाजारात गेला तरी घाईघाईने घरी येत असे. त्याला वाटत असे की अर्चना हॉटेलमध्ये कोणाबरोबर तरी गप्पा मारत बसली असेल, तो पुरुष तिच्याशी जवळीक साधत असेल, त्यामुळे तो लगेचच परतत असे. अजितच्या या स्वभावामुळे अर्चना आता सततच काळजीत राहू लागली. तिला अजितची एवढी भीती वाटू लागली की ती जेवण करताना सुद्धा चुकू लागली. तिच्या जेवणाच्या चवीत फरक पडू लागला. तिचं जेवण बिघडू लागलं. हॉटेलमध्ये कोणी पुरुष आला की ती घाबरून जात असे. तिच्या मनात येत असे, आता अजित नको, तो संशय घेईल, घरात तमाशा करेल. आताशा मुलासुद्धा अजितच्या स्वभावाला घाबरू लागली. अजित आणि अर्चनाची रोज भांडणं होत असत. मुलं अजितचा तो रागीट स्वर बघून बिथरत असत, रडत असत. अर्चना चांगल्या कुटुंबातून आलेली मुलगी होती. तिच्या माहेरी हे असं कोणी कधीच भांडलं नव्हतं. अर्चनाने आता सहन न होऊन माहेरी हे सर्व सांगायचं ठरवलं. पण अजित हॉटेलची गैरसोय होईल म्हणून अर्चनाला माहेरी पाठवत नसे. अर्चना आला दिवस रडून घालवत होती. कोणालाच काही सांगता येईना, बोलता येईना. तिची कोंडी होऊ लागली. अजित दिवसेंदिवस अतिच वेगळंच वागू लागला होता. त्याच्यातला माणूस कुठे हरवून गेला होता. त्याला कशाचीच चिंता नसे. तो शून्यात नजर लावून बसत असे. मध्येच जोरजोरात अर्चना आणि मुलावर ओरडत असे. हॉटेलमध्ये आलेल्या व्यक्तीवर ओरडत असे. त्यामुळे हॉटेल अगदी बंद पडायच्या मार्गावर आलं होतं. अजितचं वागणं काही बदलेना. काय करावे असं अर्चनाला झालं होतं. आणि एके दिवशी अजितने रागाच्या भरात तिच्यावर कोयला उगारला आणि तिला मारायला धावू लागला. पण एक शेजारीमध्ये पडलेली आणि अर्चनाला वाचवली. झाल्या प्रकाराने अर्चना खूप घाबरली होती. तिने त्या शेजाऱ्यांनाच सांगितले की माझ्या बाबांना तार करून बोलावून घ्या.
आणि दुसऱ्या दिवशी बाबा आले आणि अजितला बडूबडू लागले. अजित म्हणू लागला, माझी चूक झाली, मला माफ करा. अर्चनाचे बाबा बोलले, अजित अरे तुझं काय हे वागणं, असं सोन्यासारखा संसार आहे तुमचा, त्याची का वाट लावतो आहेस, का अर्चावर संशय घेत असतोस? अजित बोलू लागला, मला इथं राहायचं नाही, आता मला तुम्ही इथून कुठेतरी घेऊन चला, मला तुमच्या गावी न्या, मी तिथे नोकरी करेन. अजितचं हे बोलणं ऐकून अर्चना अचंबित झाली. ती म्हणू लागली, अहो तुम्हाला समजावण्यासाठी मी बाबांना बोलावलं होतं, तुम्ही त्यांना तुम्हाला त्यांच्याबरोबर कुठे न्यायला सांगताय? अर्चना बोलू लागली, अहो आपण आपलं घर असताना घर बाबाकडे का जायचं? पण अजित एकेच ना. शेवटी अर्चनाचे बाबा म्हणू लागले, अचू तुम्ही सगळे थोडे दिवस आपल्या गावी चला, आपण अजितवर उपचार करू, मग थोडे दिवस राहून तुम्ही या. अर्च बोलू लागली, अहो बाबा, दादाची बायको काय बोलेल? बाबा बोलले, ते घर माझं आहे, चल तू, आपण डॉक्टरबरोबर बोलून उपाय करू. अर्चना जड अंतकरणाने माहेरी जायला निघाली. मुलांची शाळा थोड्या दिवसांसाठी बुडणार होती. सगळं सोडून अचानक असं माहेरी जाणं तिच्या मनाला पटत नव्हते. तिला असं आपलं भरलेलं घर सोडून निघून जाणं खटकत होतं. अर्चना अशी अचानक बाबाबरोबर माहेरी आलेली बघून आई घाबरते. वहिनीचा तर चेहराच उतरतो. बाबा सर्वांना बोलतात, अजितची तब्येत जरा बरी नाही आहे, म्हणून त्यांना चांगल्या डॉक्टरकडे दाखवण्यासाठी इथे घेऊन आलेलो आहे. थोडे दिवस हे सर्व इथेच राहतील. 10-15 दिवस इथे राहून अर्चना पुन्हा सासरी जाईल. वहिनी बोलू लागली, अहो बाबा, पण मुलांची शाळा बुडेल ना? बाबा बोलले, ते बघू आपण. आणि मग अर्चना माहेरी राहू लागले. अजित तिथे एकदम व्यवस्थित होता. 2 टाईम चांगला जेवत होता. हे बघून अर्चनाने 10 दिवसांनी त्याच्याजवळ पुन्हा घरी जाण्याचा विषय काढला तर तो इथे मला बरं वाटतंय, अजून राहूया इथे असं बोलू लागला. अर्चनाने त्याला खूप समजावले, पण तो ऐकेच ना. ती बोलू लागली, अहो मुलांच्या शाळा बुडतायत, पण अजित नको, मी नाही येणार असं करू लागला. अर्चनाला आपण इकडे माहेरी येऊन खूप मोठी चूक केली हे समजले होते, पण आता काय निर्णय घ्यावा असे तिला झाले होते. हट्टाने अजितला सासरी घेऊन गेले आणि त्याने रागाच्या भरात त्या दिवशी सारखा तिच्यावर कोयला उगारला तर आपल्या पाठी मुलांचं काय होणार या विचाराने ती त्रस्त होती. अर्चनाने 15 दिवसांनी वहिनीला दादाजवळ बोलताना ऐकलं की अर्चुताई सासरी का जात नाही आहेत, इथे अजून किती दिवस राहणार आहेत. तिच्या जीवाला ते वाक्य लागलं. ती बाबांना बोलली, बाबा मला घरी जायचं आहे, पण अजित ऐकत नाही आहेत, काय करूया? बाबा पण बोलू लागले की आपले डॉक्टर पण हेच बोलताय की ते बरे आहेत, काही प्रॉब्लेम नाही.
पण त्यांचं संशयी मन त्यांना सतत खात असतं. त्यांची बायको माहेरी गेली की त्यांना वाटतं कोणाबरोबर तरी गप्पा मारत उभी असेल, त्यांना मानसिक आजार झाला आहे. एक महिना होत आलेला असतो, अजित घरी जायचं बोलत नाही. म्हणून अर्चना बाबांना बोलते, आपण असं केलं तर मुलांना इकडे शाळेत घालूया का हे वर्ष, आणि मला कुठेतरी साधीशी भाड्याने तुम्ही रूम घेऊन द्या, म्हणजे मी अजित आणि मुलं तिथे शिफ्ट होऊ, वहिनीला त्रास नको मग. आणि मला आमचं हॉटेल असल्यामुळे चांगला स्वयंपाक करता येतो, तर मी एक दोन घरी स्वयंपाक करण्याचे काम करू का? बाबा तिचं वाक्य ऐकून अवाक होऊन बोलले, अगं अर्चा, मी सांभाळेन तुम्हा सगळ्यांना, तू लगेच असं काम करण्याची तयारी नको करू बघ. अर्च म्हणाले, अजितलाही आपण इथे छोटी मोठी नोकरी बघूया का? बाबा, आधीच एक महिना झाला मुलांची शाळा बुडाली आहे, अजून वेळ का घालूया मग? बाबा नाराज होते, पण अजितला आईच्या घरातून काढण्यासाठी अर्चनाला तेव्हा हाच मार्ग दिसला. आणि मग 8 दिवसांनी अर्चना अजित आणि मुलांसह जवळच एका भाड्याच्या घरात शिफ्ट झाली. आईबाबांना खूप वाईट वाटले, पण वहिनीचं ही बरोबर होतं. म्हणा अजित नुसते दिवसभर बसून असतात, काही काम करत नाहीत, निदान वेगळे राहिले तर जबाबदारी तरी घेतील. अर्चना गावातल्याच 2 बंगल्यात स्वयंपाक करण्यासाठी जाऊ लागली. अजितला हे पसंत नव्हते, पण अर्चनापुढे घर चालवण्यासाठी दुसरा पर्यायच नव्हता. अजित तिला नको जाऊ अशी रोजच गळ घालू लागला. तिच्यावर संशय घेऊ लागला. ती किती वाजता जाते, किती वाजता येते याकडे सतत लक्ष ठेवू लागला. एखाद्या ठिकाणी जरा जेवण करायला उशीर झाला तरी आता अर्चनाला अजितची भीती वाटू लागली. अजित सुधारेल असं तिला वाटत होतं, पण झालं उलटच. अजित तिच्या कामावर जायच्या वेळेला नाटक करू लागला. मला चक्कर येते, कसं तरीच होतंय असं बडबडू लागे. तरीही ती जात असे, कारण अजित नाटक करतोय हे तिला समजत होते. मुलांना शाळेत पोचवून ती स्वयंपाक करायला जात असे. तिच्या बाबांनी एका दुकानात अजितला कामासाठी ठेवलं, पण अजित 2 दिवस गेला आणि पुन्हा मला बरं वाटत नाही सांगून घरीच राहू लागला. दिवसेंदिवस अजित तिला मारू लागला. तिला जरा उशीर झाला की गोंधळ घालू लागला. कोणाबरोबर फिरत होतीस सांग असं निसट बडबड करू लागला. तिचे नोकरीतले उरलेले डब्यातले पैसे चोरून दारू पिऊ लागला. तिच्या नोकरीच्या ठिकाणी गुपचूप जाऊन तिच्यावर पाळत ठेवू लागला. मुलं अजितला अतिशय घाबरू लागली. अजितचं व्यसन वाढू लागलं. अर्चनाला तो सतत मारहाण करू लागला.
दारू पिऊन रोज इथे तिथे पडू लागला. ह्या सगळ्या अशा अजितच्या वागण्याने अजितला शेवटी एवढं वेडं केलं की तो अक्षरशः अंगावरचे कपडे काढून फेकू लागला. तर मित्रांनो, या कथेचा उर्वरित भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल आणि तो भाग बघायचा असेल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबून घंटीवर प्रेस करा, कारण व्हिडिओ अपलोड करताच सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मग चला पुन्हा भेटूया आणि कथा ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.